मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचीही पण ही जबाबदारी आहे की त्यांनी मराठा समाजाच्या हिताचा अभ्यास करून त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. हा, एक गोष्ट निश्चित आहे की जर SEBC असेल किंवा EWS असेल तर राजकीय आरक्षण मिळणार नाही. राजकीय आरक्षण हेतू असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण राजकीय आरक्षण हा जर हेतू नसेल आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनाची लढाई असेल, ॲडमिशन्स मिळाल्या पाहिजेत, नोकरी मिळाली पाहिजे, तर मला असं वाटतं की मग मागणीचा योग्य प्रकारे विचार किमान काही विचारवंतांनी तरी केला पाहिजे.
पहा मित्रांनो, मुख्यमंत्री साहेब बोलतात की आरक्षण ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्हाला मी काहीतरी मदत करू शकतो. अरे, आपल्याला आरक्षण पाहिजे. आरक्षण नसेल तर सरकारी नोकऱ्यामध्ये आपल्याला काहीच फायदा नाही. मेरिटमध्ये येऊनसुद्धा आपल्याला नोकऱ्या भेटत नाही, अशी परिस्थिती चालू आहे. यांना फक्त ॲडमिशनपुरतं आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर मदत करू असं बोलतात. ओबीसी समाज काय यांच्या कुणी लागतोय का? व आपले सगळ्यात जास्त मराठी समाज हा सर्वात जास्त आहे, तरी आपल्यावरती अन्याय होत आहे. त्यासाठी एकजूट व्हा आणि मनोज जरांगे साहेबांना भरभरून साथ द्या.